उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा शाब्दिक सत्कार होत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय दिलीप भाऊ गांधळे यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होत आहे आणि सत्कार या ठिकाणी करायचा आहे. त्याचप्रमाणे जुन्नर नगर परिषद. धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वजण आल्याबद्दल मी उदापूर डिंगोरे गटाच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर डिंगोरे या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान या कार्यक्रमाला आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी या गावचे माजी सरपंच आदरणीय संपत शेठ लोटे असतील, मनोहर नाना लोटे असतील, कुंडली शेठ आंबले असतील, यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी अतिशय परिश्रम घेऊन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने कशा या ठिकाणी पार पडेल याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्याच्यामध्ये आमच्या सर्व महिला मंडळसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आणि म्हणून खऱ्या अर्थाने डिंगोरे गावाचा मी सर्वप्रथम या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानेन की त्यांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने उपस्थित असलेल्या आमच्या सर्वांच्या नेत्या, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ आशाताई बुचके, जुन्नर तालुका भाजप अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे त्यांच्या समवेत पंचायत समितीचे गटनेते आदरणीय दिलीपभाऊ गांधळे असतील, जुन्नर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनिलभाऊ मेर आणि बहुसंख्येने डिंगोरे गटा, उदापूर डिंगोरे गटाचे सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, केंद्र प्रमुख असे बहुसंख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि म्हणून हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या या ठिकाणी पार पडलेला आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीने जे टार्गेट या ठिकाणी मनामध्ये आखलेलं आहे ते 50,000चं आहे. त्याच्यासाठी आदरणीय आशाताई यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने जुन्नर तालुक्यामध्ये 7 गट आणि एक जुन्नर शहर अशा 8 गटामध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. त्याची सुरुवात आज उदापूर डिंगोरे गटामधून डिंगोरे गावामधून झालेली आहे आणि प्रचंड असा मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळत आहे. अनेक लोक स्वतःहून सहभागी होऊन भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये आनंद वाटत आहे. कारण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व तालुक्याचं नेतृत्व सौ आशाताई बुचके यांच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली तर हे आमच्यासाठी भाग्याचं आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी या ठिकाणी स्वतःहून सहकार्य आणि सहभाग घेतला. म्हणून मी मनापासून सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो, आभार मानतो. यापुढील भविष्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्व सदस्यांना मान सन्मानाची वागणूक आणि मोठ्या प्रमाणावर काम करण्याची संधी या ठिकाणी मिळेल असं आशा त्यांच्या वतीने शब्द देतो.
तालुक्यातल्या सौ आशाताई इचके यांच्या माध्यमातून आज आम्ही भारतीय जनता पक्षातून सदस्य झालो आहोत. त्याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि धन्यवाद.
सविता मोहन बनकर, डिंगोरे गावातून आशाताईंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सदस्य झालो आहोत. आम्हाला खूप खूप आनंद आहे.